शिवाजी महाराज यांना वंदन करतो. भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, सतू मराठे, नाग्या कातकरी, राया ठाकर, तंट्या भिल, डॉक्टर गोविंद गारे साहेब, माजी आमदार कृष्णराव मुंडे साहेब या सर्वच महामानवांच्या प्रती नमन होतो. आणि आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व समाज बांधवांनो आणि भगिनींनो, आजचा जागतिक आदिवासी दिन तुम्ही सर्व समाज बांधवांनी आणि विशेषतः माझ्या जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी समाजाच्या शिक्षकांनी पुढाकार घेऊन आजचा जागतिक आदिवासी दिन एक चांगल्या मार्गाने पुढे नेण्याचं ठरवलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. विशेषतः व्याख्यात्यांचं व्याख्यान ऐकत असताना त्यांनी जो अत्यंत मोलाचा सल्ला आपल्याला दिलेला आहे की ज्यामध्ये आदिवासी बांधवांची रूढी परंपरा, त्यांचा जो विचार आहे तोच ह्या संपूर्ण जगाला तारणार आहे. आणि आदिवासी समाज बांधवांनी आपला जागतिक आदिवासी दिन आदर्शरित्या कसा साजरा करावा याच्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्यांनी मिरवणूक काढावी याला विरोध केला नाही, पण नुसतं डीजे वाजवून आनंदोत्सव साजरा तर कराच, पण नुसतं मिरवणुकीपुरतं डीजे समोर नाचणं आणि आदिवासी बांधवांना एक वेगळ्या दिशेने नेणं असं करू नका, असं व्याख्या त्यांनी त्या व्याख्यामध्ये अत्यंत मोलाचा सल्ला दिला. आदिवासी समाज या पृथ्वीवरचा आणि या धरतीचा खरा मालक आहे. आदिवासी समाज इथल्या पाणी, जंगल, पृथ्वी आणि निसर्गावर प्रेम करणारा समाज आहे. जगाला आता जागतिक तापमानाचा धोका आहे असं सगळेजण सांगतात, पण हेच कारण आदिवासी समाज पूर्वीपासून करत आहे. आणि म्हणून या समाज जो आहे, डोंगर दऱ्यामध्ये राहणारा हा भोळा भाबडा समाज आहे, सत्याच्या बाजूने पुढे जाणारा हा समाज आहे. आणि म्हणून या समाजाला जो भोळा भाबडा आहे, जो काही प्रमाणामध्ये वंचित आहे, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणं गरजेचं आहे. त्याकरता प्रत्येक राज्यकर्ता हा मदतच करतो. मी कुठल्या पक्षाचं नाव घेणार नाही, पण राज्यकर्ते म्हणून समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा सगळ्यांचा प्रयत्न तर असतो. पण शिक्षणापासून समृद्ध एखादा आदिवासीचं कुटुंब झाला तर ते कुटुंब कुठल्या दिशेने जातं हे आपण अनेक अनुभव पाहिले आहे. म्हणून समाजातला प्रत्येक मुलगा हा शिकला पाहिजे, जगातलं काय खरं काय खोटं हे त्याला समज झाली पाहिजे आणि पुढची वाटचाल केली पाहिजे. याच्याकरता आपण सर्वजण एकत्रित प्रयत्न करू. मी या तालुक्याचा आमदार होतो, आता नाही.
बेनके साहेबांनी जवळपास 30 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं. पहिल्या दिवसापासून शेवटच्या श्वासापर्यंत साहेबांनी सांगितलंय आणि माझ्या आयुष्यामध्ये कायम तेच सांगत आलेलं आहे की हा जो आदिवासी माझा जुन्नर तालुक्यातला बांधव आहे, याला बरोबर घेऊन जर आपण पुढे गेलो तरच खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्याचा विकास केला असं आपल्याला म्हणताय. म्हणून माझ्या कार्यकाळामध्ये मी एक शब्द दिला होता की भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, त्याचबरोबर राया ठाकर, नाग्या कातकरी या 5 आदिवासी महामानवांचं स्मारक केल्याशिवाय मी पुढच्या निवडणुकीला उभं राहणार नाही. अजितदादांची मला साथ लाभली. मोठ्या आदिवासी मेळाव्यामध्ये जेव्हा पवार साहेब तिथं आले होते तेव्हा मी शब्द दिला होता, पण ते स्मारक आम्ही मेहनतीने आत्ता ते पूर्ण सुद्धा केलेलं आहे. ज्या आदिवासी क्रांतिकाऱ्यांनी आपल्या समाजाला घडवण्यासाठी जीवनदान केलं ते स्मारक गेल्या अनेक पुढच्या वर्ष ते स्मारकाच्या माध्यमातून हा विचार चिरंतन राहील. खरं तर माझ्या काही बांधवांचं म्हणणं की आजच्या शुभदिनी त्याचं उद्घाटन व्हावं, ते पूर्ण जरी झालं असलं तरी फिनिशिंगचे काही काम बाकी आहे, ते जर काही गडबडीत केलं तर शक्य होणार नाही. पण या राज्यातले मंत्री मोदी असतील, आपण सर्वजण मिळून ठरवू, सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊ, सर्व आदिवासी बांधवांचे जेवढ्या संघटना आहेत त्यांना बरोबर घेऊ, पाहुणे फायनल करू आणि तो मोठा कार्यक्रम करून त्या स्मारकाचं उद्घाटन. मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो. पराभव झाला याच्याबद्दल दुःख नाही, पण काम मी करतो याचं समाधान आणि अभिमान माझ्या मनामध्ये. आणि या व्यासपीठावर मी पुन्हा एकदा सांगतो, आदिवासी समाजाच्या हितासाठी बेनके साहेबांनी आपलं आयुष्य घालवलं. मी माझ्या आयुष्यामध्ये समाजावर जिथे जिथे अन्याय होत असेल मग तो स्वकीय जरी असला.